सुरुवात करूयात एका मोठ्या बातमीनं. दक्षिण मुंबईतील अपक्ष उमेदवार प्रशांत घाडगेंना उमेदवारी मागे घेण्यासाठी धमकावल्याचा आरोप होतोय. शिवसेना उमेदवार yamini jadhav यांच्या पदाधिकाऱ्यांनी उमेदवारी मागे घेण्यासाठी धमकी दिल्याचा आरोप अपक्ष उमेदवार प्रशांत घाडगे यांनी केलाय. या प्रकरणी शिवसेना विभाग प्रमुख दीपक पवार आणि पक्ष सचिव vaibhav thorat यांच्या विरोधात कफपरेड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालाय. उमेदवारी मागे घेण्यासाठी दोन लाखांची ऑफर दिल्याचा आरोप देखील घाडगेंनी केला. दरम्यान न्यूज एटीन लोकमतच्या प्रतिनिधींनी yamini jadhav यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र जाधव यांनी प्रतिक्रिया देण्यास टाळाटाळ केली.
माझं इलेक्शन प्रक्रियेवरती विश्वास उडून गेलेला होता. माझ्या या सर्व विश्वासांचं म्हणजे बली देण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. त्यापैकी आपले एक उमेदवार यामिनी यशवंत जाधव, यामिनी त्यांना इतकं समजत नाही, आपलं जिंकायचं तर कामाच्या स्वरूपात जिंका. त्यांनी मला दोन ते पाच लाख रुपयाचं लाच दिली, मला धमकवलं, जातीच्या नावावरती मी त्यांना मत करू, मला मदत करावं अशा हिशोबाने ते उभे आहेत. बघा, एक खासदार, जिंकणारा खासदार किंवा हरणारा खासदार हा जातीमातीचा विषय घेऊन जर पुढे जात असेल तर भविष्य काय करेल? yamini jadhav ही मास्टर माइंड आहे. vaibhav thorat हे पक्षाचे सचिव आहेत, जिम्मेदार व्यक्ती आहेत, ए बी फॉर्मवरती सेक्रेटरींचे नावं असतात. असा व्यक्ती yamini jadhav आपल्याला भेटायला इच्छुक आहात, दहा वाजता तुम्ही भेटायला या, दोन लाख पाच लाख सोडा, जी मूळ मागी रक्कम आहे तुम्ही घेऊ शकता, त्यासाठी रेडी आहेत. कारण त्यांना वाटते का जिंकत असाल, कारण मला लाख दोन लाख मतं पडत असतील, म्हणून ही भीती राहिलेली आहे.
आता पुढच्या.